मालेगावमध्ये जन्म प्रमाणपत्र घोटाळा प्रकरणी मोठी पोलिसांकडून कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी भाजप नेते Kirit Somaiya यांनी पाठपुरावा केला होता. यानंतर पोलिसांकडून थेट कारवाई. सर, कशा पाहता एकंदरीत तुमच्या पाठपुरावाला मोठा यश आला, 500 पेक्षा जास्त आरोपी अटक केली पोलिसांनी.
एकंदर 1000 अर्जदार लाभार्थीची नावं पोलिसांनी काढली आहेत. 535 लोकांना नोटीस दिली होती, आज 267 हजर झाले. पुढच्या आठवड्यात 1000 लोक यांना आरोपी करून पोलीस कोर्टात हजर करणार. या लोकांनी बोगस कागदपत्र दिलेले आहेत. म्हणजे मालेगावमध्ये कहर म्हणजे काय, 100 वर्षाचा व्यक्तीचा प्रमाणपत्रासाठी अर्ज आला, जी व्यक्ती जिवंतच नाही आहेत, अस्तित्वच नाही आहेत, असा व्यक्तीच्या नावाने अर्ज करून जे देशाचा सुरक्षेशी खेळण्याचा प्रयत्न होत आहे, आता सगळ्यांवर कारवाई होणार.
मालेगाव सारखा संभाजीनगर परिसरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात अनधिकृत अशा पद्धतीने बोगस प्रमाणपत्रच आहेत जन्म प्रमाणपत्र, अशासाठी तुम्ही उद्या जाणार आहात त्या ठिकाणी, मात्र पोलिसांकडून तुमचा विरोध केला जात आहे. 3 दौऱ्यापैकी एक दौरा करा असा पोलिसांकडून सांगण्यात येतं, कसं पाहता?
संभाजीनगर महानगरपालिकेत 1466 लोकांना जन्म प्रमाणपत्र देण्याचे आदेश तहसीलदारनी दिले, प्रमाणपत्र दिले गेले. महापालिकेने त्यापैकी 1326 लोक अर्जदार लाभार्थी, मग तो मोहम्मद असेल, अब्दुल असेल, रहीम असेल, रहमान असेल, त्या लोकांनी काहीच कागदपत्र दिले नाही म्हणून विरोध नोंदवला होता, तरीही त्यांना जन्म प्रमाणपत्र देण्यात आले. त्या सगळ्यांवर कारवाई व्हावी याचा पाठपुरावासाठी उद्या माझे पोलीस अधिकारी, पोलीस स्टेशन, जिल्हाधिकारी येथे भेट आहेत. संभाजीनगर पोलीस आयुक्त हे या गुन्हेगार ज्यांनी खोटे कागदपत्राद्वारा जन्म प्रमाणपत्र घेऊन भारताचे नागरिकत्व मिळवलंय त्याच्या विरोधात संभाजीनगर पोलीस आयुक्त कारवाई करत नाही. Kirit Somaiya ला धमकी पाठवतात की तुमच्या विरोधात खूप मोठं वातावरण आहे म्हणून तुम्हाला 3 ठिकाणचे दौरे करू देणार नाही, कुठल्या तरी एका ठिकाणी तुम्ही मिटिंग घ्यावी. मी त्या पोलीस आयुक्तांना वॉर्निंग देतोय, अशा प्रकाराने अपात्र लोक बेईमानी जर भारताचं जन्म प्रमाणपत्र नागरिकत्व प्राप्त करत असेल, मी उद्या येणार संभाजीनगर आणि या 1326 लोकांवर कारवाई करावीच लागणार.
सर, एक प्रश्न आहे, तर काल भारत पाकिस्तानचा सामना झाला, क्रिकेट सामना, त्यामध्ये भारताने पाकिस्तानला पराभूत केला, मात्र खासदार संजय राऊत आहेत उबेटीचे, त्यांनी यावर टीका केली आहे. भारताकडून आहे या मॅचचं आपण पाहिलं तर देशद्रोहाचा असा आरोप केला आहे, प्लस पैशाचा त्याच्यात त्यांचा मोठा फायदा होतात पाकिस्तान.
मला असं वाटतं की संजय राऊतांचा पब्लिसिटी स्टंट आता पार्टीचं अस्तित्व संपत चाललेलं आहे, म्हणून अशा प्रकारचं बोलून अटेन्शन वाटतं. जसं लहान मुलं कसं अटेन्शनसाठी तोडफोड करतो. हो, आता मोदीजी जे चीनला गेले होते त्यात पाकिस्तानचा प्रधानमंत्री पण उपस्थित होता. युनोमध्ये पण पाकिस्तानचा प्रतिनिधी असतो. आंतरराष्ट्रीय सामने स्पर्धा होतात, मग ते एशियाड होतात की ऑलिम्पिक होतात, त्यात पण पाकिस्तानी प्रतिनिधी असतो. त्या संजय राऊतला त्यांचा पॉलिटिक्स गिमिकसाठी, स्टंटसाठी भारताचा स्पर्धकांवर अन्याय करायचा आहे की सगळ्या आंतरराष्ट्रीय कुठलाही कॉन्फरन्स असतो, स्पर्धा असतो, पाकिस्तान पण त्याचा सदस्य आहेत, तर बहिष्कार घालायचा. अशा प्रकारांची गंभीरता आम्ही घेत नाही लोकांना.
कॅमेरामॅन कृष्णा खापरेसोबत सत्यम सिंग, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.